बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या आपल्या वाया जातात किंवा मग फेकण्यात जातात. अशाच वस्तूचा परत एकदा वापर आणि त्याचा सुंदर असा रिझल्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेव्हा आपण पोळ्या करतो त्यावेळी तेव्हा बरेच वेळेस पोळ्या उरत असतात किंवा मग चार वाजता भूक लागलेलीही असते आणि जेवायचंही नसतं आणि पोळ्या तर भरपूर असतात. मग त्यावेळेस काय करायचं तर बघा, त्यावेळेस अशा प्रकारे छान सुंदर असा हेल्दी असा पिझ्झा करून खायचा. चपाती घ्यायची, त्यावरती टाकायचं टोमॅटो सॉस, पिझ्झा सॉस असेल तर पिझ्झा सॉस टाकू शकता, नसेल तरी हरकत नाही. त्यानंतर हे जे पि दोन्ही सॉस टाकलेत त्याला पसरवून घ्यायचे व्यवस्थित असं पोळीवरती. बरं, पिझ्झा चालू आहे तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर माहिती कोणासोबत शेअर करायची असेल तर व्हिडिओ नक्की तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा. आता बघा, आपण दोन्ही सॉस असे पोळीवरती पसरवून घेतले. तर आता त्यावरती तुम्ही कोणतेही व्हेजिटेबल्स टाकू शकता, भाज्या ज्या तुमच्याकडे आहेत त्या, जसं की शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो, पत्तागोबी असेल तर पत्तागोबी, अशा प्रकारे जे भाजी आहेत त्या भाज्या याच्यावरती व्यवस्थित अशा टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर यावरती आपल्याला टाकायचे ऑरिगॅनो. जर ऑरिगॅनो नसेल तरी हरकत नाही, तुम्ही यावरती साधी आपली मिरची आणि मीठही टाकू शकता. त्यानंतर यावरती आपल्याला घरी तर चिली फ्लेक्स नसतात, पण जेव्हा तुम्ही मिरच्या लाल मिरच्या होतात तेव्हा त्याच्यापासून तुम्ही काढून ठेवू शकता आणि ते कुठेही वापरता येतात. त्यासाठी जेव्हा लाल मिरची आणता तेव्हा त्याच्यातल्या बिया बाजूला काढून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला त्या वर्षभर कामाला येतात. त्यानंतर यावरती टाकायचे आपल्याला चीज, कोणतंही चीज असू द्या, चीज टाकलं म्हणजे एकदम छान टेस्टी असं लागतं. चीज व्यवस्थित असं पसरवून घ्यायचे आणि आता याला तुम्ही बेक करून घ्यायचे. तुम्ही जर कढईमध्ये करणार असाल तर कढईतही करू शकता, तव्यावरती करणार असाल तर तव्यावरती करू शकता. तव्यावरती करणार असाल तर पोळीला पहिले तेल लावून व्यवस्थित कडक करून घ्यायचं आणि त्यानंतर हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं. मी इथे एअर फ्रायरमध्ये बेक करणार आहे. तुमच्याकडे ओव्हन किंवा ओ टी जी असेल तर त्यामध्येही तुम्ही करू शकता. त्यानंतर आपला पिझ्झा एकदम तयार आणि रेडी आहे. एकदम छान असा कुरकुरीत पिझ्झा तयार होतो. तव्यावरतीही करून पहा, खूप सुंदर लागतो. एकदा खाल्ला म्हणजे तुमच्या तोंडाची चव ही हमेशा राहणार आणि तुम्ही नक्की पर प्रत्येक वेळेस खाणारच. मला गॅरंटी आहे तुम्हाला हा पिझ्झा नक्की आवडेल. तर पिझ्झा हा छानच झाला आहे, पण आता पुढची पण डिश एकदम छान आहे. तर वळूयात आता पुढच्या डिशकडे. पुढच्याही डिशमध्ये आपण जो वाया जाणारा पदार्थ आहे तोच यूज करणार आहोत आणि तो वाया जाणारा पदार्थ आहे तुपातलं खर्डण. जेव्हा तुम्ही तूप कढवता त्यावेळेस ते खर्डण तुम्ही तूप गाळून घेतल्याच्या नंतर फेकण्यात घालता, पण ते एकदम छान असं खव्यासारखं होतं. तर त्यासाठी काय करायचं, जेव्हा तुम्ही तूप कढवता त्यावेळेस त्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं, चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे जे तुपातलं जे खर्डण आहे ते पातेल्याला किंवा कढईला चिकटणार नाही आणि ते एकदम छान सोनेरी रंगाचं होईल. आता हे आपल्याला घालायचं आहे बेसनाच्या लाडूमध्ये. त्यासाठी मी एकीकडे